मोदी सरकारनं waqf board सुधारणा विधेयक मंजूर केल्यानंतर देशभरातून त्यांचं कौतुक केलं जातंय, मात्र विरोधकांकडून विरोध केला जातोय. अशातच मुस्लिम समुदायातील दाऊदी बोहरा समुदायानं पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घेऊन waqf board सुधारणा विधेयक लागू केल्यामुळे त्यांचे आभार मानले. तर चला आता जाणून घेऊयात पंतप्रधान narendra modi आणि दाऊदी बोहरा समुदायाचं नातं कसं आहे. नमस्कार, मी सुखदा, तुम्ही पाहत आहात Mic Testing Marathi. सर्वात आधी जाणून घेऊया बोहरा समाज काय आहे. इस्लामी धर्माचे सर्व अनुयायी स्वतःला मुसलमान म्हणवतात. यात प्रामुख्याने शिया आणि सुन्नी असे दोन प्रमुख पंथ आहेत. या दोन्ही पंथांमध्ये अनेक उपपंथ आहेत. सुन्नी या पंथात हनफी, देवबंदी, बरेलवी, मालिकी, शाफई, हंबली, सल्फी, वहाबी, अहले हदीस, सुन्नी, बोहरा आणि अहमदिया असे उपपंथ आहेत. तर शिया या पंथात इस्ना, अशरी, जैदिया, खोजा, नुसैरी आणि दाऊदी बोहरा असे उपपंथ आहेत. बोहरा समुदायाचाच हा दाऊदी बोहरा एक छोटा भाग आहे. हा समुदाय इस्लामी शिया गटाच्या आचार विचारांचं पालन करतो. दाऊदी बोहरा 21 इमाम असल्याचं मानतात. तय्यब अबुल कासिम त्यांचे शेवटचे इमाम होते. त्यानंतर आध्यात्मिक गुरूंची परंपरा या समुदायात आहे. त्यांना दाई असं म्हटलं जातं. सय्यदना बुरहानुद्दीन रब्बानी हे 52वे दाई होते. दाऊदी बोहरा समुदाय गुजरात आणि Maharashtra त आहे. पाकिस्तान आणि येमनमध्येही या समुदायाचे समर्थक आहेत. बोहरा हे सुशिक्षित आणि श्रीमंत आहेत. सामान्यतः श्रीमंत व्यापारी, उद्योजक, व्यावसायिक, डॉक्टर, वकील किंवा अकाउंटंट आहेत. यशस्वी व्यापारी समाज म्हणून दाऊदी बोहरा सुपरिचित आहेत. त्यांचा विश्वास या दृढ विश्वासावर आधारित आहे की फक्त एकच देव आहे. कुराण हा देवाचा संदेश आहे असं ते मानतात. आता पाहूयात waqf board सुधारणा विधेयकावर दाऊदी बोहरा काय म्हणतात. सध्या waqf सुधारणा कायद्यामुळे देशातील राजकीय वातावरण तापलेलं आहे. या कायद्याला विरोधक टोकाचा विरोध करतायत, तर सत्ताधारी भाजपने हा कायदा मुस्लिम समाजाच्या हिताचा असल्याचा दावा केलाय. मुस्लिम समुदायाने देखील या कायद्याला विरोध केला असून देशभरात ठिकठिकाणी आंदोलनही करण्यात आली आहेत. असं असतानाच आता दाऊदी बोहरा समुदायाच्या शिष्टमंडळानं पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घेतली आहे. तसंच या समुदायाकडून पंतप्रधान मोदी यांनी घेतलेल्या waqf board सुधारणा विधेयकाच्या निर्णयाचे आभार देखील मानण्यात आले. यावेळी केंद्रीय अल्पसंख्याक मंत्री किरण रिजिजू हे यावेळेस उपस्थित होते. आता जाणून घेऊया पंतप्रधान मोदी आणि बोहरा समुदायाचं नातं कसं आहे. पंतप्रधान narendra modi आणि बोहरा समुदायाचं खूप जुनं नातं आहे. याआधीही मोदी आणि दाऊदी बोहरा समुदायाच्या प्रतिनिधींची भेट झाली. गेल्या वर्षी कतारच्या दौऱ्यादरम्यान दोहा येथे मोदी यांनी बोहरा समुदायाची भेट घेतली होती. तसंच 2023 मध्येही पंतप्रधान मोदी mumbai च्या दौऱ्यावर असताना माझे आणि बोहरा समुदायाचे 4 पिढ्यांपासून नाते आहे असं देखील मोदी म्हणाले.
तसंच बऱ्याच काळापासून बोहरा समुदायाची waqf सुधारणा कायद्यासाठी मागणी होती, असं मत या शिष्टमंडळानं मोदींसोबत बोलताना व्यक्त केलंय. सोबतच या शिष्टमंडळानं narendra modi यांच्या सबका साथ सबका विश्वास या धोरणावर आमचा विश्वास आहे असं मतही मोदींपुढे व्यक्त केलंय. या भेटीत दाऊदी बोहरा समुदायाच्या प्रतिनिधींनी waqf सुधारणा कायद्याचं स्वागत करत मोदींचे आभार मानलेत. तुम्हाला या भेटीबद्दल काय वाटतं आणि waqf सुधारणा कायद्याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Mic Testing मराठीला नक्की सबस्क्राईब करा.